नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं सावीज लाईफस्टाईलच्या व्लॉग्समध्ये. तर आज मी स्टिच केलेले ड्रेस तुम्हाला दाखवणार आहे. तर दिवाळीनिमित्त बऱ्याच जणांनी माझ्याकडून गाऊन आणि लेहंगे स्टिच करून घेतलेले होते साड्यांपासून. तर ही एक पैठणी दिलेली मला कस्टमरने आणि त्यांना असे बलून स्लीव्ज पाहिजे होते. फुल बलून नाही, फक्त वरती बाटली स्लीव्ज जे म्हणतो ना आपण, ते स्टिच केलेले आहेत. छान दिसतात. फक्त वरती असे बलून येतात आणि खाली पूर्ण प्लेन येतात. त्याच्यानंतर हे समोर मी पदराचा फ्रंटवरचा जो अप्पर पार्ट आहे तो बनवलेला आहे आणि फुल साडी मी यूज केलेली आहे. घेर तर पाहू शकता, अगदी छान दिसतोय आणि साईडून नॉडसुद्धा दिलेले आहेत, म्हणजे पाठीमागे नॉड बांधला ना की लुकसुद्धा गाऊनला छान येतो. तर ही एक पूर्ण साडी मी ह्या गाऊनसाठी वापरलेली आहे आणि अगदी सुरेख असा हा गाऊन एक तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आणखीन एक साडी माझ्याकडे आलेली आणि ही अशी म्हणजे थोडी फुलणारी अशी साडी होती. मग त्याचा लेहंगा आणि चोली शिवली. एक पाचवी सहावीला मुलगी होती, तिला हवं होतं. तर याचा लेहंगा तर इतका सुरेख झालेला ना, अगदी छान झालेला आणि साईडून थोडीशी स्लीटसुद्धा दिली, म्हणजे जर कारण त्यांची परफेक्ट मापं मला माहीत नव्हते, अशीच त्यांनी फोनवरून सांगितलेली. आणि ह्याला चोलीला मी बलून स्लीव्ज दिलेले आहेत, पाठीमागून हुक, समोरून गोल गळा आहे आणि मागे अशी नॉडसुद्धा दिलेली आहेत छोटे छोटे. तर ही सुद्धा छान झालेलं आहे. त्याच्यानंतर हा आहे तिसरा लेहंगा जो सॅटिन साडीपासून बनवलेला आहे. लेहंगा आणि वरती त्यांना ब्लाऊज पाहिजे होता आणि त्यांनी त्याच्यावरती ओढणी पण घेणार होते. तर असं प्रिन्सेस कटसारखाच एक ब्लाऊज शिवून दिला, नेटचा होता त्याच्या साडीवरती, त्याचा हा ब्लाऊज शिवला आहे आणि हा घेरदार असा लेहंगा. तर हे असे तीन साड्यांपासून मी ड्रेस बनवले. हा पिंक कलरचा लेहंगा, क्रीम कलरचा लेहंगा चोली आणि हा फुल गाऊन. त्याच्यानंतर आणखीन एक साडी आलेली जो की गाऊन कस्टमर आधीच घेऊन गेलेला होता आणि हा तर इतका सुरेख बनलेला.
या साडीचा सुद्धा कस्टमरला
लॉंग गाऊन हवा होता. मग पदराचा जो पार्ट होता त्याच्यापासून अपर पार्ट बनवला आणि पूर्ण साडीचा यूज करून त्याला खाली घेर बनवलेला आहे. स्लीव्ज यांना बलून स्लीव्ज आणि पंचकोनी गळा बनवून दिलेला आहे. आणि हा पण अगदी पूर्ण साडी मी वापरलेली आहे ह्या गाऊनला सुद्धा. तर सगळे ड्रेस कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझे हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला मग पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.